आजपासून आपण गुरुचरित्र वाचनाची पवित्र सुरुवात करणार आहोत. हा केवळ ग्रंथ वाचनाचा प्रवास नाही, हा आपल्या आयुष्याला वलन देणारा भक्तीचा मार्ग आहे. आजचा दिवस निव्वळ योगायोग नाही. आज तुमच्यापर्यंत गुरुचरित्र पोचवत आहे, याचा अर्थ दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर पडू लागली आहे. गुरुचरित्र वाचन म्हणजे दुःखातून मार्ग मिळणे, अंधारातून प्रकाश मिळणे आणि जीवनात आशेचा दीप प्रज्वलित होणे. आजपासून जे श्रद्धेने ऐकतील, जो मनापासून वाचेल, जो विश्वासाने गुरुदेव दत्त म्हणेल, त्यांच्या आयुष्यात गुरुकृपा नक्कीच कार्य करेल. म्हणून मन शांत करा, मनातील शंका बाजूला ठेवा आणि पूर्ण श्रद्धेने म्हणूया, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. त्रिमूर्ती स्वरूप दत्त गुरु ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकरूप अवतार हे दत्तगुरु. तू अनाथाचा नाथ आहेस, दीन दुबळ्यांचा आधार आहेस, भक्तांच्या हाकेला क्षणात धावून येणारा करुणा सागर आहेस. जिथे तुझे नाव घेतले जाते तिथे दुःख टिकत नाही, तिथे तुझे स्मरण होते तिथे भय दूर पळते. हे गुरुदेव, अज्ञानाचा अंधार दूर करणारा, ज्ञानाचा दीप प्रज्वलित करणारा, भक्तांच्या आयुष्याला दिशा देणारा तूच आहेस. तुझ्या चरणी शरण आले. मन, वाणी, कर्माने तुझीच आराधना. आमच्याकडून चुका झाल्या असतील तर क्षमा कर. दत्त माऊली, संकटात आधार, अंधारात प्रकाश आणि जीवनात आशेचा श्वास तूच आहेस. गुरुदेव श्री दत्त दिगंबर, श्रीपाद श्री वल्लभ, नृसिंह सरस्वती, तिन्ही रूपे तुझीच, तिन्ही कृपा तुझीच. हे दत्तगुरु, आमच्या आयुष्याची दोर तुझ्या हाती देते. आमच्या मनाला शांती दे, आमच्या घराला सुख दे, आमच्या जीवनाला तुझ्या कृपेने भरून टाक. तर चला मित्रांनो, भक्तिभावाने अध्याय 1 सुरू करूया. श्री गुरुचरित्र पारायण दिवस पहिला, अध्याय 1 ते 7. अध्याय 1ला मंगलाचरण. ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वतीभ्यो नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेय सद्गुरुभ्यो नमः.
हे ओंकार स्वरूप गणेशा, विघ्नहर्त्या पार्वतीसुता गजानना, तुला माझा नमस्कार असो. तू लंबोदर, एकदंत, शूर्पकर्ण इत्यादी नावाने प्रसिद्ध आहेस. तुझ्या हलणाऱ्या कानापासून जो वारा निर्माण होतो त्या वाऱ्याने तुझ्या सर्व भक्तांची संकटे दूर होतात, म्हणून तुला विघ्नदंत, विघ्नहर्ता असे म्हणतात. तप्त सुवर्णाप्रमाणे असलेले तुझे मुख शोभून दिसते. उगवत्या सूर्याप्रमाणे असलेले त्याचे तेज सर्वत्र पसरते. संकटरूपी अरण्य तोडून टाकण्यासाठी तू हातात परशु धारण केला आहेस. तू नागबंध म्हणजे सर्पाचा कमरपट्टा आणि सर्पाचे यज्ञोपवीत धारण केले आहेस. हे चतुर्भुज विशाल नेत्र विनायका, तू या विश्वाची सर्व संकटे नाहीशी करून त्यांचा सांभाळ करतोस. जे लोक तुझे चिंतन नामस्मरण करतात त्यांना कोणत्याही संकटाची बाधा होत नाही. त्यांचे सर्व मनोरथ तात्काळ सिद्धीला जातात. कोणत्याही मंगल कार्याच्या आरंभी सर्वप्रथम तुलाच वंदन केले जाते. हे लंबोदर गणेशा, तूच 14 विद्यांचा म्हणजे 4 वेद, 6 वेदांगे, पुराणे, मीमांसा, न्यायशास्त्र व धर्मशास्त्र यांचा स्वामी आहेस. तूच वेद, शास्त्रे, पुराणे यांचे लेखन केले आहेस, म्हणून तर ब्रह्मदेवादी सर्व देव तुझे स्तवन करतात. हे गणेशा, अजिंक्य अवध्य अशा त्रिपुरासुराचा वध करण्यापूर्वी भगवान शंकराने तुझे स्तवन केले होते. हरी, ब्रह्मादी देव कार्यारंभी तुलाच वंदन करतात. तुझ्या कृपेने त्यांना इच्छित गोष्टी प्राप्त होतात. हे कृपानिधी गणनायका, हे मूषक वाहना, ओंकार स्वरूप दुःखहर्त्या विनायका, मला बुद्धी दे. जे लोक तुला वंदन करतात त्यांची कार्य सिद्धीला जातात. हे गणेशा, तू कृपासागर आहेस. तू सर्वांचा आधार आहेस. हे गजानना, माझे मनोरथ सिद्धीला जावेत म्हणून मी तुला साष्टांग नमस्कार करते. तू मला ज्ञान दे, बुद्धी दे. हे गणेशा, तू शरण आलेल्यांना वर देणारा आहेस. मी अज्ञानी आहे म्हणून तुला शरण आलो आहे. श्री गुरुचरित्र वाचावे अशी माझी इच्छा आहे. तुझी माझ्यावर पूर्ण कृपादृष्टी असावी व मी हाती घेतलेले ग्रंथ सिद्धीला जावा अशी माझी तुला प्रार्थना आहे. आता मी विद्यादेवता सरस्वतीला वंदन करते. तिच्या हाती वीणा आणि पुस्तक असून ती हंसावर आरूढ झाली आहे. तिला वंदन केले असता ज्ञानप्राप्ती होते. हे सरस्वती माते, मी तुला वंदन करते. वेद, शास्त्रे, पुराणे तुझ्याच वाणीने प्रगट झाले आहेत. माते, मला चांगली बुद्धी दे. हे जग कलसूत्री बावडीप्रमाणे तुझ्याच प्रेरणेने असते, म्हणून तू मला या ग्रंथ वाचनासाठी प्रेरणा दे, मला स्फूर्ती दे, मला विद्यादान दे. आता मी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांना वंदन करते आणि विद्यादान मागते. भगवान विष्णू हा विश्वाचा नायक आहे. तो लक्ष्मीसह श्रीसागरात वास्तव्य करते. शंख, चक्र, गदा, पद्याधारी त्या नरहरी विष्णूने गळ्यात वैजयंती माला धारण केली आहे. पितांबरधारी तो विष्णू शरणागतांना इच्छित वस्तू देतो. तो मोठा कृपाळू दयालू आहे. आता मी पंचमुखी गंगाधर अशा शंकरांना वंदन करते. साक्षात जगतमाता पार्वती त्यांची पत्नी आहे. तोच या जगाचा संहार करतो, म्हणून त्याला स्मशानवासी म्हणतात. वाघ्रचर्म परिधान केलेल्या, सर्वांगावर सर्प धारण केलेल्या त्या शंकरांना मी वंदन करते. ज्यांच्या मुखातून वेद निर्माण झाले आहेत त्या सृष्टीकर्त्या ब्रह्मदेवाला मी वंदन करते. सर्व देव, यज्ञ, गंधर्व, किन्नर, सिद्ध, साध्य, सर्व ऋषीमुनी, पराशर, व्यास, वाल्मिकी इत्यादी सर्वांना मी नमस्कार करते. माझ्याजवळ कवित्व नाही, ग्रंथरचना कशी करतात ते माहीत नाही, मला मराठी भाषा नीट येत नाही, मला शास्त्रज्ञान नाही, म्हणून आपण सर्वांनी माझ्यावर कृपा करावी. माझ्या या ग्रंथ वाचनास सर्वतोपरी मदत करावी. अशा प्रकारे सर्वांना विनंती करून मी माझ्या आई-वडिलांना, पूर्वजांना नमस्कार करते. माझ्या गुरुदेवांचे ध्यान करून सर्व साधू संतांना, संन्यासी, यती, तपस्वी या सर्वांना माझा नमस्कार. मी या सर्वांना प्रार्थना करतो की मी अल्पमती आहे, माझे बोबडे बोल गोड मानून घ्या. ज्याला पौत्रपौत्रादी इच्छा असेल त्यांनी या चरित्राचे नित्य श्रवण पठण करावे. जो या चरित्राचे श्रवण पठण करील त्याच्या घरी लक्ष्मी नित्य वास्तव्य करेल. त्याला सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होतील. श्री गुरुकृपेने त्याला रोगराईची बाधा होणार नाही. पूर्ण श्रद्धेने या चरित्राचे 7 दिवस पारायण केले असता सर्व प्रकारची बंधने नष्ट होतील. अशी ही परमपुण्यदायक कथा मी सांगत आहे. श्रोते हो, मी सांगतो यावर पूर्ण श्रद्धा ठेवा. आम्ही स्वतः या गोष्टीचा अनुभव घेतला आहे. आपणही एकाग्र चित्ताने हे चरित्र श्रवण करून अनुभव घ्या. मी एक सामान्य मनुष्य म्हणून माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका. भोजन केल्यानंतर पोट भरल्याचा तृप्तीचा ढेकर येतो, त्याप्रमाणे हे मी स्वतः अनुभव बोलत आहे. ऊस दिसावयास काला व वाकडा असेल तर त्यातून अमृतासारखा गोड रस मिळतो.
कावल्याच्या विष्ठेतून बीजाचा प्रसार होतो व त्यातून पिंपल उगवतो. श्री गुरुचरित्र प्रत्यक्ष कामधेनूच आहे. त्याचे श्रवण केले असता मनुष्याला परमज्ञानाची प्राप्ती होते. म्हणून श्रोते हो, आपण लक्षपूर्वक ऐका. श्री गुरु नृसिंह सरस्वती गाणगापूर क्षेत्री असताना त्या क्षेत्राची कीर्ती सर्वदूर पसरली. त्या क्षेत्री श्री गुरूंचे कायमचे वास्तव्य असल्याने असंख्य लोक गाणगापूर क्षेत्री तीर्थयात्रेला सतत जात. तेथे जाऊन श्री गुरूंची आराधना केली असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, चारी पुरुषार्थाची प्राप्ती होते. अनेकांनी हा अनुभव घेतला आहे. नामधारक नावाचा एक भक्त सदैव श्री गुरूंचे चिंतन करत असे. एकदा त्याला श्री गुरु दर्शनाची तीव्र ओढ लागली, म्हणून तो तहान भूक विसरून गाणगापुराकडे निघाला. आता एकतर श्री गुरूंचे दर्शन तरी घेईन, नाहीतर या नश्वर देहाचा त्याग करीन असा निर्धार करून तो श्री गुरूंचे स्मरण करत जात होता. तो मनात श्री गुरूंना आळवीत होता. अहो गुरुदेव, लोखंडाला परिसस्पर्श होताच त्याचे सुवर्ण होते असे म्हणतात. आपले नाम परीस आहे, ते माझ्या हृदयात सदैव आहे. असे असता मला इतके दुःख का बरे भोगावे लागते? परिस्पर्शाने जर लोखंडाचे सोने झाले नाही तर दोष कोणाचा, हे लक्षात घेऊन माझ्यावर कृपा कर. अहो गुरुदेव, आपण कृपावंत आहात, परमदयालू आहात, सर्वांच्यावर आपण कृपा करता. मग माझ्याबद्दल आपणास दया का बरे येत नाही? आपण मला दर्शन दिले नाहीत तर मी कोठे कोणाकडे जाऊ? अशा प्रकारे अत्यंत व्याकुळ झालेला तो नामधारक पुन्हा पुन्हा श्री गुरूंची आलवणी करत होता. अहो गुरुदेव, कलियुगात श्री गुरुच श्रेष्ठ आहेत. ते कृपासिंधू आहेत, भक्तांचे कृपासिंधू, भक्तांचे रक्षण करते आहेत. ते श्री नृसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील. ते आपल्या भक्तांचे रक्षण करतील असे वेदवचन आहे. आपण ती वेदवाणी खरी करून दाखवा. हे दयासागरा, मला भावभक्ती माहीत नाही, माझे मन स्थिर नाही. तुम्ही कृपासागर आहात, माझ्यावर कृपा करा. आई आपल्या बाळाला कधी दूर ठेवते का? तुम्ही तर माझे माता पिता सखा बंधू आहात. परंपरेने तुम्हीच आमची कुलदेवता आहात. माझ्या वंशात परंपरेने आपली भक्ती चालली आहे, म्हणून मी सुद्धा तुमचेच भजन पूजन करत आहे. हे नरहरी, माझे दैन्य दारिद्र्य दूर करा. तुम्हीच अखिल विश्वाचे पालनपोषण करते आहात.
सर्व वेदांचे तुम्हीच दाते आहात. मग तुमच्याशिवाय दुसऱ्या कुणाकडे काय मागणार? तुम्ही सर्वज्ञ आहात असे पुराणे सांगतात. मग माझ्या मनातील दुःख तुम्हाला समजत नाही का? बालाला काय हवे आहे हे त्याच्या आईला लगेच समजते. मग मला काय हवे आहे हे तुम्हाला समजत नसेल का? घ्यावे तेव्हा द्यावे असे जर तुमचे मत असेल तर मला सांगा. दैत्यबलीने संपूर्ण पृथ्वी तुम्हाला दिली, त्याला तुम्ही पाताळ लोकात पाठवले. तुम्ही श्री राम अवतारात विभीषणाला लंकेचे राज्य दिले, त्याने तुम्हाला काय दिले? ध्रुवाला तुम्ही अढलपद दिलेत, त्याने तुम्हाला काय दिले? श्री परशुराम अवतारी सर्व पृथ्वी निक्षत्रिय करून ब्राह्मणाला दिलीत, त्यांनी तुम्हाला काय दिले? केवळ तुम्हीच या जगाचे पालनपोषण करणारे आहात. मी एक सामान्य मशक तुम्हाला काय देणार? अहो, साक्षात महालक्ष्मी तुमच्या घरी रात्रंदिन पाणी भरत आहे. असे असताना तुम्ही माझ्याकडे काय मागता आणि मी तरी काय देणार? लहान बाळाला दूध पाजणारी आई त्याच्याकडे काय मागते? काहीच नाही. आधी देऊन मग देणाऱ्याला दाता असे म्हणता येईल का? सामान्य मनुष्य अगोदर काहीतरी सेवा घेतो व मग त्याच्या मोबदल्यात देतो. याला दातृत्व म्हणत नाही. मेघ जलवृष्टी करून तली विहिरी पाण्याने भरतो, पण तो त्याबद्दल काहीच मागत नाही, कुणाचीही सेवा घेत नाही. आता सेवेबद्दल बोलायचे तर आमच्या पूर्वजांनी अनेक वर्ष तुमची मनोभावे सेवा केली आहे. म्हणजे आमचे वडिलोपार्जित सेवारूपी धन तुमच्याकडे आहे. त्याबद्दलात तुम्ही माझा सांभाळ करा. तुम्ही असे केले नाही तर मी हे सर्व संतांना सांगून तुमच्याकडून इष्ट ते जिंकून घेईन. खरे तर तुम्हाला काहीच कठीण नाही. मग माझ्याविषयी असे कठोर का वागता? मी तुमचा दासानुदास आहे. प्रल्हादासारख्या दैत्यांचे तुम्ही कैवारी झालात. मग तुम्हाला माझी दया का येत नाही? मी असा कोणता अपराध केला म्हणून तुम्ही माझ्याशी बोलत नाही? आई रागावली तर बालक पित्याकडे जाते, पण पिता रागावला तर तो आईच्या कुशीत शिरतो. अहो गुरुदेव, तुम्हीच माझे आई वडील आहात. मग मी कोणाकडे जाऊ? तुम्ही अनाथ रक्षक आहात, म्हणून तुम्हीच माझे रक्षण करा. माझ्या बोलण्याने पाषाणालाही पाझर फुटेल. मग माझ्याविषयी तुम्हाला करुणा का येत नाही? त्या नामधारक शिष्याने अशी परोपरीने विनवणी केली असता कृपालू गुरुनाथ त्यांच्याकडे धावत आले. श्री गुरु येताच त्या नामधारकाने त्यांच्या चरणावर मस्तक ठेवले. त्याचे मन शांत झाले. त्याने आपल्या मोकळ्या केसाने त्यांच्या चरणावरील धूळ झाडली डोळ्यातील आनंदाश्रू त्यांच्या चरणांना स्नान घातले. त्यांची आपली हृदय मंदिरात स्थापना करून यथाविधी पूजा केली. त्याच्या हृदयात श्री गुरु स्थिर झाले. अशा प्रकारे श्री गुरु आपल्या भक्तांच्या हृदयात वास्तव्य करतात. त्यामुळे सरस्वती गंगाधराला अतीव संतोष होतो. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृतील मंगलाचरण नावाचा अध्याय पहिला समाप्त झाला.